बाकीचे गर्दी करू नका तिथं.
आदित्य पैलवान भंडारा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा.
महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के यांचे चिरंजीव पहलवान राहुलजी शिर्के उपस्थित झालेले आहेत.
पत्रकार अरुणजी वाघमोडे यांना देखील
आपलं हार्दिक स्वागत आहे. आत या.
पत्रकार अरुणजी वाघमोडे यांना देखील विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक 1 जवळ यायचं आहे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
सगळ्यांचे आवडते आमदार संग्राम भैया जगताप यांचे पुतणे अजिंक्य भैया जगताप यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पांडुरंग माने रेड कास्ट्यूम विरुद्ध रोहित भोसले धाराशिव ब्ल्यू कास्ट्यूम.
शशी महेश गोपाळ बाळासाहेब पठारे गौरव कुस्ती लावण्यासाठी आत आलेले
चालू कुस्तीनंतर ती कुस्ती होईल 61 किलोची आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाला प्रारंभ होईल.
महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाचे बाबा लिमन आणि पलीकडे परशुरामने पुकारलेले जे पैलवान आहेत ताबडतोब तयारी लागा पैलवान.
चेतन अगरवाल.
एका एका कुस्तीनंतर दोन्ही आखाड्यावर महाराष्ट्र केसरी गट सुरू होतोय, नोंद घ्या.
स्ट्रेचर वाले, मेडिकल स्ट्रेचर,
वैद्यकीय टीम,
ॲम्ब्युलन्स,
चालू कुस्तीनंतर
ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे.
संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टीमध्ये
ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय टीम, स्ट्रेचरची आवश्यकता आहे. कृपया स्ट्रेचर घेऊन यावे.
आदित्य वामट भंडारा निळ्या पट्टीमध्ये या.
चालू कुस्तीनंतर संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि मनीष इंगळे अकोला निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नौशाद शेख सोलापूर विजय झालेला आहे. संदीप गायकवाड लाल पट्टीमध्ये, आदित्य भंडारा निळ्या पट्टीमध्ये.
मेडिकल ऑफिसर स्ट्रेचर घेऊन या.
वैद्यकीय टीम व ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे. स्ट्रेचर घेऊन यावे. स्ट्रेचरची आवश्यकता आहे.
तेजस माळवी उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
डॉक्टर सचिनजी पांडोळे साहेब उपस्थित झालेले, त्यांची टीम इथं हजर आहे. त्या सगळ्यांचाच मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
79 किलो वजन गट माथाकडा क्रमांक 2 वरती संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टीमध्ये आणि आदित्य चमन भंडारा निळ्या पट्टीमध्ये.
डॉक्टर बापूसाहेब कांडेकर हे देखील उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक 1 वरती स्ट्रेचर घेऊन या लवकर.
त्यांच्यासोबत डॉक्टर नागरगोजे उपस्थित,
वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना आहे, स्ट्रेचर घेऊन यायचंय.
कुस्ती सुरुवात करा.
वैद्यकीय अधिकारी
रामदासजी अंदळी नगरसेवक, कुस्तीचे एक चाहते उपस्थित झालेले व्यासपीठावरती, साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर गोपीनाथ सुतार
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय.
गणेश सेठ अवसरकर हे देखील उपस्थित आहे.
संदीप शिंपले सातारा निळ्या पट्टीमध्ये.
स्ट्रेचरची आवश्यकता आहे, लवकरात लवकर स्ट्रेचर घेऊन यायची.
मॅट क्रमांक 1च्या बाजूला अँब्युलन्स यावी अशी सूचना अँब्युलन्स ड्रायव्हर नोंद घ्या.
आसिफ भाई, आसिफ भाई, आपली जनरेटरमुळे गाडी येत नाही बहुतेक अँब्युलन्स. तिकडे जरा प्लीज गाडी थोडी पुढे घ्या, जनरेटर थोडासा पुढे घ्या.
सचिन जांभूळकर सरपंच हिंजवडीचे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
पैलवान कुस्ती खिलाडी वृत्तीने खेळायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये साई प्रसाद कदम, मुंबई उपनगर, लालपट्टी विजयी.
आपल्या ठाई असणारे संस्कार सगळा महाराष्ट्र पाहत असतो. कुस्ती 6.5 मिनिटाची आहे, पण आयुष्यातही आपल्याकडं सगळ्यांचं दृष्टिकोन असावा.
जालिंदर जांभूळकर हिंजवडी हे देखील आलेले आहेत, उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. एक 5 मिनिटं एक कुस्तीचा थरार पाहायला मिळणार आहे. मॅट आकडा नंबर
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गायकवाड पुणे शहर विजय.
2 वरती
गोपीनाथ सुतार सोलापूर लालपट्टीमध्ये चला.
संदीप शिंपले सातारा निळ्या पट्टीमध्ये चला.
परशुराम पलीकडच्या मॅटवर या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरीचे पैलवान बोलू.
हॅलो.
आता ती शेवटची कुस्ती असेल त्या गटाची. महाराष्ट्र केसरीचा राऊंड संपल्यानंतर मेडल बाउट होणार आहेत कालच्या वजनाचे 57 आणि 86.
माती आखाडा 2 नंबर
भुतारे मंडप यांचे एकूण असतील कर्मचारी तर त्यांनी कृपया तिकडे जायचंय.
यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, क्षितिज जावरे, निनाद बेडेकर, उद्योजक सागर शिंदे, डॉक्टर सचिन पांडुळे आणि डॉक्टर नागरगोजे यांना मी विनंती करतो की 2 नंबर माती आखाड्यातला सामना त्यांनी त्यांच्या हस्ते लावावा.
संदेश. चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभागाचा थरार पाहायला मिळणार आहे.
त्याप्रमाणे नगरसेवक रामदास आंधळे सर, शिवाभाऊ चव्हाण यांना विनंती करतो की पाहुण्यांना त्या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी घेऊन जायचंय.
तानाजी झुंजुरके पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण यायचा आहे. महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती ज्या क्षणाची उत्सुकता गेली 11 महिना अखंड महाराष्ट्र लागून लागले होते तो क्षण अगदी समीप आलेला आहे. गोपीनाथ सुतार सोलापूर लालपट्टी आणि संदीप शिंपले सातारा निळपट्टी अशी कुस्ती पाहुण्यांची असते. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग तानाजी झुंजुरके पुणे शहर लालपट्टीमध्ये, महेंद्र गायकवाड सोलापूर निळपट्टीमध्ये.
योगेश भाऊ हिथं हिथं ओळखला.
महाराष्ट्र केसरी माती विभाग जगदीश पिटकर वर्धा लाल पट्टीमध्ये, संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा.
अँब्युलन्स आलेली, अँब्युलन्स. उमेश घ्या प्लेअरला पटकन.
गाडीमध्ये ट्रेचर असेल तर बाहेर घ्या.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते 79 किलो माती विभाग.
ए सुहास इकडे एक मिनिट सुहास.
पाहुण्यांना विनंती, वेळ होतोय. दोन्ही पलवांना आपण आशीर्वाद दिल्यानंतर लगेच आखाडा सोडायचा.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि मनीष इंगळे अकोला निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
हॅलो. कुस्ती आखाड्यावर फक्त रेफरी राहतील, बाकीच्यांनी खाली या.
योगेश शैलेश बेनीवाल जालना.
आयोजक संयोजक सगळे इकडे स्टेजकडे या.
हे पैलवान विजयी.
आणि फक्त आणि फक्त आखाडा रक्षक वर राहतील.
पांडुरंग माने.
61 किलो वजन गट.